काल दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास जुन्नर तालुक्यातील जुन्नर व मढ महसूल मंडळातील तेवीस गावांमध्ये गारपीट व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पाहणी केली. तसेच तातडीनं पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज देण्याची मागणी केली. काल दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक जुन्नर महसूल मंडळातील पारुंडे, येणेरे, काले, दातखिळेवाडी, बुचकेवाडी, काटेडे, विठ्ठलवाडी, गोळेगाव, अलदरे, पिंपळगाव सिद्धनाथ, गोद्रे, कुमशेत, आगर, सोमतवाडी, पाडळी, बागायत बुद्रुक व खुर्द, हापूसबाग, बादशाह तलाव आणि जुन्नर येथे अतिवृष्टी झाली. तर मढ महसूल मंडळातील पारगावतर्फे मढ, सीतेवाडी, वाटखळे, बगाडवाडी या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर गारपीट आणि अतिवृष्टी झाली. या गारपीट व अतिवृष्टीमुळे बाधित गावातील रब्बी पिकांपैकी कांदा, फळबाग, आंबा, इतर भाजीपाला आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचबरोबर गोद्रे आणि कुसूर गावातील घरांची कौले आणि पत्रे उडाल्यानं घरांचं देखील नुकसान झालंय. या गारपीट आणि अतिवृष्टीची दखल घेऊन खासदार डॉक्टर कोल्हे यांनी तहसीलदार अनंता गवारी, गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर, कृषी अधिकारी गणेश भोसले, मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक आदींसमवेत मढ महसूल मंडळातील वाटखळे, पांगरे गावची पाहणी केली. यावेळी तुषार थोरात, अंकुशराव आमले, तुळशीराम भोईर, नितीन घोलप, ईश्वर घोलप, गोरक्षनाथ घोलप, सुनील घोलप, रवींद्र घोलप, शिवाजी घोलप, तुकाराम घोलप, कुशाभाऊ घोलप, सुनील दिघे, दत्तात्रय दिघे, विश्वनाथ घोलप, तुकाराम दिघे, मारुती दिघे, सखाराम घायवट, राम दिघे, शांताराम दिघे तसेच नुकसानग्रस्त शेतकरी, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. या पाहणी दरम्यान खासदार डॉक्टर कोल्हे यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या नुकसानीचा आढावा घेतला. तसेच अतिवृष्टी व गारपीट झालेल्या गावातील पिकांच्या आणि घरांच्या नुकसानीमुळे तात्काळ पंचनामे करावेत, तसेच पिकांच्या नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज देण्यासाठी प्रस्ताव राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाला सादर करावा असे निर्देश दिले आहेत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.